दाना चारतो बाबा. दोन जी लाडकी आहेत ना, राजान बाज्या, त्याला दाना चारावा लागतो.
हा,
या रात्री देसात ना आलो.
कुठं गेलता?
थैती पुन्हा यात्रा होती गावाला, बरं का? गावाला यात्रा होती रात्री नऊ साडेनऊ वाजल्या तिथं बिराडाव यायला, कारण बरंच लांब आहे ना कर्जत पासून, पण आम्ही राहायला लांब आहे. आता झाली आंघोळ पिंघोळ, देवाची भक्ती झाली. हे काय चालले ते भांडी कुंडी, आता शिया पाणी झाला.
झाला आता जेवण उरकायचं, मेंढर हात जावा. वाडा लागतोय का कुठं उचलाय पाणी वावरात.
वावरात जवळ पाणी आले ना ना
पाणी जवळ आले एवढं वावराला, उचला लागतं ना बिराडाव आज पण.
फाट्या गायडा मार, फाट्या गायडा मारायला लागला आले दूर नाही.
काय कोंबड्या डालून ठेवल्या त्या, आता कोणाला तरी उचलावं लागतं. हे शेळ्या दोन यायला ते बघा, बारकी करड झाले बरं का, करड पण दोन झाले ते. एक एक एकीचे दोन दोन येते, हिची दोन येत आणि तिची दोन येत. हे बांधाव का लाग चित्री चित्री हे का बांधावं लागतं ते?
ना करलं लय चित्री चित्री आहे पण. हा,
ते सडक जवळ आहे ना, त्यामुळे सडक जाते ते.
रस्ता पण तरी पण एक गेलीच.
ती काय एक गेली नाही आणल्या काय होतं जरा
राजभर पळती काय बाबा
गाडीवाला उडवील काय होईल, गाडीवाला पडायचं ना शिरडू मारायचं, असं आहे काय सांगायचे.
काकू, कालची मिठी कशी काय राहिली?
अरे मी एकदा भातात ना आणली, परत ती आणल्या परत गेली भातात. म्हणलं आता आली, तेवढ्यात मिठ्या थांबल्या, परत भातात गेली. भातात ना आणि नाल्यातनं पडेल पळाली. बाबा दोन बाबा चाललं होतं फिरायला, ते म्हणलं की तुमची मेंढी गेली, मेंढी गेली वर जंगलात, मी गेली वर पळत, वर पळत गेली तर मेंढी कुठं वरती मटाग निघली. मग तू इकून तेवढ्यात आला, मी मला तर माहित बी नाही तू आले.
म्हणजे तळाव गेली हो.
मग येऊन काय म्हणतो तळाव थांबली होती,
त्या वरनं बघितली होती.
जिथं आपण जुन्या जागेवर बसलो होतो तिथं गेली जाऊन.
हा हा,
तिला काय माहिती इथं बकरी बसत बघा, एवढं नियम नाही तिला.
नाल्याने वरती गेली. ते बाबा म्हणला आणि वर गेली, परत नाल्यातनं पडेल. मग ती मेंढी वरती तळाव याला गावली,
मग चित्राबाला पण नाही ना, अर्जुन अर्जुन हाणला तिथे शिडी
नाही ना, गाड्या
तळाव गावली नाही तर विसवाटावल्या कुत्र्यां
दमाने पण दमाने जा चोरीन जाऊन ये मग आण.
कुत्र्यांनी ठेवली असती वय तिला.
कुत्र्याने मारली असती मग तिला.
ते आत्ताच आणली होती भातात नाही.
आणि
असं ना
हा,
आणलीच भातात आणली, परत गेली ती.
गाय झाली सुकली खायला,
काल सकाळची सुकली ती ऐका ना,
परत बताव गेली नाही का?
परत गेली भातावर.
आता लक्ष ठेवावं लागेल तुझ्या.
कुत्रे तिला फार काम काढते ना.
अरे काय होते
बकर जरी साधं पळतोय गुरं पण
झोपून खात्यात लगाई.
झोपून म्हणजे का असं झोपतात खुशाला अंगावर झोपते ते रात्री सुद्धा, रात्री सुद्धा झोपते त्यांची अशी. आणि काय बारक्या पोरावर त्यांना वाढवलं ते बरं का, येऊन लिहून असल्यावर वाढवलं ते त्यांना. ते आता या झाली पण ते ऐकतच नाही. तर
अरे रातभर एक इकडं झोपतोय,
एक इकडे झोपतो आणि एक इकडे झोपतो. या माणसागत माणसागत
माणसाला झोपतात ना.
दोन साईडला दोन
दोन साईडला दोन झोपते ते. त्यांचं नाव तरी काय, राजा बाजा. हा
साईडला माणसाला माणसाला झोपत्यात ती.
दोघांच्या आया मरून गेल्या त्या बरं का, दोघांच्या आया मरून गेल्या त्या. काय त्यांना मारा काय करा ते जात नाहीत अजिबात.
किती रातभर आणलं तरी तिथं येऊन झोपते.
काय जवळ घेतो तर रानचं पाखरू पण जवळ येते, पण माया लावणं महत्वाचं आहे. आणि ती बसूनच खाणार.
अरे बसून काय झोपून बी खाती.
दोन दिवस नव्हता होती, किती वरडू होती.
लय ओरडत होती ना, त्याला सवत तशी लावलेली आहे लहानपणापासून.
दिवस तर झोपून खाती.
काय आपण कसं पोराला सवय लावतो, वळण लावतो, जवळ नाही त्यांना. हा बस बाबा
खावा बिंदास. हा.
हवा बिंदास मला काय करता.
अर्जुनला किती.
ना ना आज एकटा जेव्हा मिंड्या
आज आहे फुलाबाई मेंढरा गे, मुक्ता आहे मेंढरा ग. लक्ष्मण आबा कातारतोय घरी, बकऱ्याचे केस कापतो या.
हा हा
तुली होती काल नळाव जरा
हा
पंचवीस तीस बकरी तुली होती ओढून ओढून.
हा.
ते ते चालली कातारणे आपली केस कापणी.
आखी नाही का तारली का?
ऐक आता बघू आता म्हणजे आमच्या धुऊ एक दोघं बोलून मग राहिलेली बकरी घेऊ कातरून.
आज होतेल का ती घरची ठेवलेली?
हा होते होते सकाळी काय जाईस कातारे, आता काय इशी का असते त्याचा होत्याला थोड्या टायमाने दुपारपर्यंत.
तर ऊन कसं काय लागतंय?
अरे ऊन ऊन तर लयच बाबा, उन्हाची ते काय लय टेम्परेचर वाढली आहे. ती काय बकरी उभी राहिली बाई जरा, काय काय चारत्यात काय उभी राहिल्या ते या. लय ऊन लागते या बरं का, लय ऊन लागते ते. आता थोड्या दिवसांनी होत्याला पाहतं पितं जरा कापणी ना,
नाल्यात आंघोळ करायची ना.
नाल्यात गार व्हावं लागेल जरा आता गडी पाहिजे होतोय जरा गार.
हा ऊन लागतंय लय.
अरे लय रे ऊन लागते काय सांगायचे बाबा, लय वनवास.
तुम्ही जेवता किती टाइम दिवसात ना?
काय सकाळी जेवलो साडे दहा वाजता, आज संध्याकाळी सात वाजता जेवण.
हा आता त्याच्या संध्याकाळी,
आता
त्याच्याशिवाय मध्ये आधी काय नाही,
काय नाही मध्ये आधी जेवण नाही काय नाही, कुठेतरी पाणी गावतं पियाचं आपलं, पाण्यावर दिवस काढायचा.
पाण्यावर दिवस.
आता काय करतो कवा जरा सावलीला उभा राहिलो या, बकरी आता उभी राहिली म्हणून. हे आडे हान सडकावती आणि ठेवावं लागते. पुढे फार्म हाऊस आहेत ना, झाडं बिडं लावलेले असतात, त्यात बकरी आतमध्ये येतात.
आता बिराडापासून किती लांब आल्या धोकरी?
आल्या जवळजवळ सात आठ किलोमीटर आले ते.
दिवसभर पाय बी दुखत असतेला.
लय पाय दुखतं ते आता काय आता काय सांगायचं बाबा, आता पाय दुखलं बस सांगायचं का, जो आहे ना तो केला पाहिजे, बकऱ्या त्याला चारा पाणी खायला घातला पाहिजे. बरंच अवघड आहे ना, बरं का, बरंच अवघड आहे, नाही इलाज आहे बाबा. या वाटे बसा बसा कटाळ आला, लय कटाळ आला, उभं पण राहा मला काय करतो, आ बसून बोललेलं बरं वाटते. त्याला बाटली दूध पाजलं,
ह्याला कुठून आणलाय?
तो घरच्याच शिळीच आहे, त्याची आई जी आहे ना ती घरचीच होती, पण त्याची आई वारली, ते बारीक बना त्याला दूध पाजलं मी. ते बारक्या पोरागत लाडकं झालं, आता शेल टाकलं या अंगात, काय टाकली शेल टाकली शेवटी मला ऐकतच नाही तसं काय करायचं बरं का, ऐकतच नाही, लय लाडकं ती बरं का, लय लाडकं.
शाल.
आता खुशाला तो शेल घेऊन उभं राहिली.
आख्या मिनिटात हे जे एकटे असं जवळ
हे जवळ म्हणजे दुसरं राजा, ह्याचं नाव राजा त्याचं नाव बाजा आहे,
राजा बाजा.
राजा बाजा. त्याच्या अंगावर शेलाशिवाय राहतच नाही, त्याला गडीभर तरी अंगावर द्यावंच लागते.
तू नसला की वराटत ना,
मग वरडतो तो चालला पाला खायला, त्याच्या अंगावर टाकलं तरी बी येणार नाही, पळणार नाही, घाबरणार नाही. हा तो त्या अंगा घेऊन पाला का तू, असं आहे ते काय सांगायचे बाबा त्याला, म्हणजे अजिबात त्याला करमतच नाही त्याशिवाय.
तू एक दिवस नसला तरी लय वराटत ना.
लय वरडतं बाबा, त्याला देणंच होते या बारक्या पोरागत नाही सवय लागली या. तुला काही सुट्टी लागली चालत ना, तू कसं आमच्या गावाला आला का नाही, तुला वाटत सुट्टी गाव होती, मी गावात जातोय तिकडे काय बकऱ्यांक गाडी गेला असं वाटत ऐक कधी जायचं त्याला वाटतंय माझ्या अंगावर कसं आहे शेल टाक माझ्या अंगा, नाही तर मग ते उड्या मारते अंगावर.
हम्म हम्म हा.
लय लाडकं, जेवढं तीन दिवसाचं होतं तसं सांभाळलंय त्याला. हा बरं का, तीन दिवसाचं होतं तसं सांभाळलं या.
ना ना आला मिड्यानं.
आलंय काय पाणी पाहिजे आमच्याला
हे बघा असा आमच्या इकडला कॅनल आहे, ह्याला आम्ही नळ म्हणतो.
बरं काय, आमच्या आता पाण्या घालतो याला, काय झालं पाणीच नाही, त्याच्यामुळं आता एक टाइम पाणी ना, दुपारा पाहिजे होते पाहिजे ना, आता संध्याकाळच्या टायमाला काय उन्हामुळे बकरं पण लय पाणी पिते. हा बरं का, दिवस गेला मावळा आता मिरवाज पाणी पिते या, असं मुरझल घ्या कारण का चुकून खाली जरा बरं का. वा तू काय केलं होता दिवसभर?
काय नव्हतं, बसलो होतो.
अरे अरे गुढी नाही आणली मग, गुढी बिडी भाताचं तर मग काय ला बिचारी खाऊ त्याला आपल्याला.
हाय तर आणल्यात तो. हाय हाय तर हाय हाय तर
वा वा हाय तर वर आणावं लागेल मग काय एखादा बी दादा बायचा बिचारीचा भात खाल्ला म्हणजे आपला तरच नको करायला.
आणू की.
काकू कुठं गेली
हाय की बिराडावी.
बिरडा होय मग काय का आता बाबा वाड्यात बकरी आली आता,
हा आता वाड्यात बकरी आल्यात. आता आता पाजणी पाजायच्यात.
कुकरी बिकरी मिळली आता काय.
पाजणी म्हणजे ज्याला ज्याच्या आईने ज्याला टाकून दिलंय त्याला दुसऱ्याला पाजायचं असतं, त्याला पाजणी म्हणतात.
हा त्या दुसऱ्या
तर ती आता पाजायची ना, पाजायची ना.
बाजायच बाज. हे पोर आमचं साळत होतं, त्याचं नाव अर्जुन आहे. ते साळत ना आता ते आलं या काय आता साळा साळा बरोबर तर आमच्या पशीच आहे. ते आणतं मग आता मोबाईल कुठं चार्जिंग लावून
तर ना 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 ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव आहे बाज्या.
मागा तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये.
हा तो राजा आणि ह्यो बाज्या,
दुसरा राजा तो आता इथं नाही, कुठंतरी गेलाय.
तो राजा. तर का आता चार्जिंग कुठनं लांब न करून आणतो. हे पोर आहे ते आता आले ते आम्हाला फायदाच. हे पोर आले ते जातोय साळा तर ते आपलं मोबाईल चार्जिंग लावतोय, परत घेऊन येतोय. या जेवढं आहे तेवढं तेवढं कमीच आहे बाबा इथं. काय सांगतो आता. नाही बकऱ्याची केस कापणी चालली या. निम्याची कातार निम्या बकऱ्याची राहिली आता. आता लाईट बघतो ना थोड्या टायमाला वीस चार पाच बकऱ्याचं आणि दहा बकऱ्याचं कातरून घेतो.
आता थोड्या टायमाने आकडा टाकायचा आहे.
आकडा टाकावा लागतो इथं.
आणि तर सकाळी बकरी आम्ही धुली, नाहिली बकरी, आंघोळ घातली त्यांना.
हो अरे बरं आहे बरं आहे बाबा बरं आहे.
तर अशी नाना येणारे जाणारे हात करतात, ओळख आहे
हात महिना ओळख आहे बाबा, आज्या पाज्यापासून ओळख आहे.
नानाची इथं. म्हणजे नाना किती पिढ्यापासून तुम्ही राहता इथं?
तिसरी पिढी झाली बाबा.
नाना यांची ही तिसरी पिढी आहे.
आजोबा गेला, वडील गेला, तर आम्ही चाललो. आमचं थकलं गोड आता बरं का, थकलं गोड बाबा आमचं.
नाना बिराडाव नावे हाणायची बकरी इथं का थांबवलं मग?
हा नाही ना मिळव त्यांना बरं वाटायचं पाणी इकडला बकऱ्यांना. असं वाटतं त्यांना अजून ताणलं तर अजून वाटतं प्यावं पाणी. आता काळोख पडलं तर का भरणार ती.
तुम्हाला संध्याकाळची कशाची भीती असती?
ही काय या डुकरांची कुठे खाड्या वाघाची ते रात्रीचं येतं या
बा बकऱ्यांना काय करतात कधी?
बकऱ्यांना ना ते कुत्र्यामुळं नाही नेते रे एखादं.
हम्म नानाची तीन कुत्री आहेत, ती तिन्ही पण कुत्री अशी आहेत की संध्याकाळचं कोणालाच येऊन देत नाही बिरडाव.
लय बेकार कुत्रे,
नाना पाळतो ती सगळ्यात.
चांगलीच पाळावं लागते ते या बरं का, चांगलीच पाळावं लागते.
तर काकू पण इकडं, तर काकू का काकू पण इकडं आली पाण्याला.
जनावर कशामुळे येते ते? पाण्यामुळे येते ते.
काकू कुठं चालली या?
चालली पाणी भराय ना आले गाया दोन डबडी पाणी पिली ती,
इथं पाणी न्यायला आलीत.
दोन डबडी आली पिले पाणी.
तिकडून तिकडून घे पुन्हा पुन्हा घे तिकडून.
हा
बरं का, ते पाणी ते जाणार नाही रानात पाणी.
थांबा आबा, आम्ही आलो.
ना काय करतोय?
कोकरं पाजतोय बाबा. हो, असं पाजवलं त्याला पेता येईना ना, बारीक आहे त्यामुळे ते असं पाजावं लागतं त्याला. <coughs> बरं का, असं पाजावं लागतं एका अर्ध. काय करतो, ते रात्री झाले ना बरं का, असं धरावं लागतं त्याला आणि मग असं पाजावं लागतं ते खाल्लं मग पितं, चुरू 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 पितं ते. बरं का, असं चुरू चुरू पितं मग ते. ते काय बारीक बाळ आहे ना, बरं का, बारीक बाळ आहे, असं पाजावं लागतं. काय करतो बाबा, नाही पाजावं तर ते उपाशी मरतं या. बरं का, ते उपाशी मरते मग, असं उपाशी मरते मग. ठीक आहे, तिथं चाललंय चूल पेटावणं, चुल पेटाना अजून बाई मिरची आणाय गेली ती कर्जतला,
कालवण करते आता.
कर्जतला जाऊन मिरच्या घेऊन आली बाबा.
मिरच्या घेऊन आले आता. कालवानी काय भात झालाय, आता आमटी बिमटी घालते.
काय सांगायचं लय आता हे बाई तारमळ आहे आपली,
अजून अजून पाजणी पाजायची ते गुरं बा वासर बांधायची, गुढी बांधायच्यात, गुढी आणायची तिकडून नाल्याच्या पडेल ती.
वासर नाही बांधली अजून. लय काय वनवास आहे रानातलं बाबा, लय मोठं वनवास आहे. काय करतो आता
आता आठ वाजता तरी काम खपायचं नाही, इळाचं ऊन मारणार.
दिवसभर येऊन बाबा, हे रानातला परपंच, हे रानातली राहणी, मोठी कहाणी आहे वनवासागत बाबा. ही काय बारीक कहाणी आहे का सांगाय गेलं तर रात नाही पुराची.
अजून ही नाही पाजली, ही पाजणी पाजायची.
बरं का, रात नाही पुराची, रात दिवस कहाणी सांगाय गेलं दिवस रात पुराची नाही. एवढा वनवास आहे रानातला येऊ, लय मोठा वनवास.
रानातला परपंच लांबनं पाणी गोळा करायचा तेव्हा स्वयंपाकाला लागायचं. आता काय
जातो त्याचा दर आता माझा काय करतो, मिरू धरवाय जरा.
गावात आणू.